आणि आता थेट पुण्यामध्ये जाणार आहोत. पुण्याचे पोलीस आयुक्त हे स्वारगेट बस स्थानकामध्ये पोहोचलेले आहेत. घडलेल्या दुर्घटनेनंतर जोरदार अशा स्वरूपाची टीका एकीकडे होताना पाहायला मिळते आणि स्वारगेट बस स्थानकामध्ये ही थेट दृश्य आपण पाहतोय. मोठ्या संख्येनं पोलीस या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत. आरोपीच्या शोधासाठी तब्बल तेरा पथकं ही बाहेर पाठवण्यात आलेली आहेत. अजूनही आरोपीचा शोध लागलेला नाहीये. आरोपी हा सराईत गुन्हेगार असल्याची सुद्धा त्याची पार्श्वभूमी पुढे आलेली आहे. मात्र तरीही अजून तो ताब्यात आलेला नाहीये. तब्बल सहा गुन्हे हे त्याच्यावरती आहेत यापूर्वीचे. पुणे ग्रामीण भाग असेल किंवा अहिल्यानगर या संपूर्ण परिसरामध्ये त्यांनी यापूर्वी सुद्धा जबरी चोरी, दरोडे अशा स्वरूपाचे प्रकार केलेले आहेत. मात्र अजूनही तो ताब्यात आलेला नाहीये. अजूनही पोलिसांकडनं तपास सुरूच आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रेवती हिंगवे हिच्याकडनं. रेवती, काय अधिक माहिती? सध्या पुण्याचे पोलीस आयुक्त इथे दाखल झाल्याचं कळतंय.
नक्कीच प्रज्ञा, आपण जसं बघतोय की जी मंगळवारी सकाळी साडेपाचच्या सुमारास स्वारगेट बस स्थानकावरती जी घटना घडली, एका सव्वीस वर्षीय मुलीवरती बलात्कार करण्यात आला एका अज्ञात इसमाकडून, त्याच्या त्याचे पडसाद राज्यभरात पडतायत. तसंच कालपासून अनेक जण इकडे येऊन त्याचा आढावा घेऊन गेले, ब्रीफिंग घेऊन गेले. तसंच आत्ता या क्षणी पुण्याचे आयुक्त अमितेश कुमार देखील इकडे दाखल झालेले आहेत. जसं आपण त्या दृश्यांमधनं बघू शकतो, ते इकडे आता दाखल झालेले आहेत, सगळ्या परिस्थितीचा आढावा घेत आहेत. त्यासोबतच पोलीस पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा हे देखील स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये जे पुणे पोलीस गुन्हे शाखेचे उपायुक्त आहेत निखिल पिंगळे यांच्यासोबत ते कालपासूनचा सगळा आढावा आणि जी काही आतापर्यंत कारवाई करण्यात आलेली किंवा जी काय आतापर्यंत सगळा तपास झालेला आहे त्याचा आढावा देखील ते घेत आहेत. जसं आपण बघू शकतो त्या दृश्यांमधनं की गेल्या दोन दिवसांपासून पुणे पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन चे जे उपायुक्त आहेत स्मार्तना पाटील ते देखील इकडे दाखल झालेले आहेत. आता आपण जसं दृश्यांमधनं बघू शकतोय की राज्य गृह मंत्री योगेश कदम हे देखील थोड्याच वेळात इथे दाखल होत आहेत. जसं आपण आता बघू शकतो की काही इकडे काही जे इकडे नागरिक आहेत ते आक्रमक झाले. तृप्ती देसाई तृप्ती देसाई खरं तर इकडे आक्रमक झालेली पाहायला मिळते. इकडे त्या गाड्यांवरती ती आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि आता पोलिसांनी त्याचवरती कारवाई करत इकडे त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता प्रज्ञा, आपण जसं बघतोय की योगेश कदम इथे दाखल झालेले आहेत आणि आता ते सगळ्या या परिस्थितीचा आढावा देखील घेतील अशी माहिती समोर येत आहे. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र आक्रमक झालेले आता हे जे तृप्ती देसाई इथे पोहोचलेले आहेत असं कळतंय. या संपूर्ण प्रकरणाची इथे येऊन पाहणी करत असताना आता घडलेल्या या घटनेवरती तब्बल तेरा पथकं जी आहेत ती रवाना करण्यात आलेली आहेत. काय स्वरूपाचा आढावा आता घेतला जातोय या संपूर्ण प्रकरणामध्ये?
खरं तर प्रज्ञा, काल एकूण काल एकूण तेरा पथकं ही रवाना करण्यात आलेली आहेत. पुणे पोलीस आणि पुणे पुणे गुन्हे शाखेचे एकूण तेरा पथकं हे रवाना करण्यात आलेली आरोपीच्या शोधासाठी, कारण जेव्हापासून ही घटना घडलेली आहे तेव्हा त्याच्यानंतर खरं तर आरोपी हा फरार झालेला आहे आणि तो एक सराईत गुन्हेगार देखील आहे. खरं तर त्या अनुषंगाने जो तपास चालू आहे त्याची सगळी आढावा बैठक देखील किंवा आढावा घेणं हे चालू आहे. काल नीलम नीलम गोऱ्हे देखील इकडे येऊन त्यांनी या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला. नक्की तपास कशा स्वरूपाचा चाललेला आहे याचा देखील आढावा त्यांनी घेतलेला आहे. आणि जसं आपण बघू शकतो की पुणे पोलिसांनी या आरोपीवरती एक लाखाचं बक्षीस देखील जाहीर करण्यात जाहीर केलेलं आहे. आणि आता जसं आपण बघतोय की राज्य गृहमंत्री योगेश कदम हे देखील इथे दाखल झालेले आहेत. प्रज्ञा,
अगदी. आणि सध्या आपण बघतोय पोलीस आयुक्त आणि गृहराज्यमंत्री हे इथे परिस्थिती प्रत्यक्ष घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि गृहराज्यमंत्री म्हणून योगेश कदम इथे पोहोचलेले आहेत, तर अमितेश कुमार हे सुद्धा तिथे आहेत आणि घडलेल्या घटनेसंदर्भातली ही सगळी माहिती जी आहे ती आपल्याला पोलीस अधिकारी इथे योगेश कदम यांना देताना पाहायला मिळतात. घडलेल्या या घटनेनंतर विरोधकांनी अक्षरशः रान उठवलेलं आहे आणि पुण्यातली कायदा सुव्यवस्था कशी कोलमडली आहे हे वारंवार ते अधोरेखित करतायत. यापूर्वी घडलेल्या अनेक घटना हा सुद्धा त्यासाठी दाखला आहेच आणि त्याबरोबरीनं अगदी नुकतीच घडलेली घटना म्हणजे तिथल्याच एका महिला कंडक्टरचे तीस हजार रुपये असलेली पर्स सुद्धा चोरीला गेलेली आहे. त्यामुळे एक प्रकारे गृहखात्याचा भोंगळ कारभार असल्याचं मत वारंवार व्यक्त केलं जात आहे. या संपूर्ण परिस्थितीवरती खरं तर तुम्ही लक्ष ठेवून आहात रेवती, मात्र आत्ता आपण ही थेट दृश्य बघतोय. या संपूर्ण परिस्थितीचा घटनेचा आढावा घेताना आपल्याला गृहराज्यमंत्री म्हणून दाखल झालेले योगेश कदम पाहायला मिळतात. बाकीचे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते होते किंवा तृप्ती देसाई जे आहेत ते सगळेजण कुठे आहेत, ते काही सवाल करणार आहेत का कदमांना?
नक्कीच प्रज्ञा, तुम्ही जो प्रश्न विचारला तो अगदी योग्य आहे. आता जसं योगेश कदम यांची गाडी या बस डेपोमध्ये प्रवेश झाली तेव्हा त्या क्षणीच तृप्ती देसाई हे आक्रमक झालेले आहेत. खरं तर आता इकडे दुसऱ्या बाजूला योगेश कदम एका बाजूला आहेत तर दुसऱ्या बाजूला तिकडे तृप्ती देसाई आणि त्यांच्या ज्या कार्यकर्त्या आहेत त्यांना त्यांना आक्रमक झालेलं पाहून आता त्यांना तिकडे ताब्यात घेत आहेत पोलीस खरं तर आणि आणि खरं तर ताब्यात घेत आहेत. आणि त्यानंतर आता सगळी ही आढावाची परिस्थिती आढावा आढावा घेत आहेत खरं तर राज्य गृहमंत्री पुणे पोलीस आयुक्तांकडनं. आणि त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जे कार्यकर्ते होते, जे इकडे आंदोलन करत होते, त्यांना काही काळ पूर्वीच इकडनं पोलिसांनी बाहेर काढलेलं आहे. प्रज्ञा,
नक्कीच घडलेल्या घटनेवरती अत्यंत असा संताप जो आहे तीव्र स्वरूपाचा व्यक्त करण्यात येतोय आणि सध्या आपण बघतोय या दृश्यांमधनं चर्चा सुरू आहे. अमितेश कुमार ही संपूर्ण घटनेसंदर्भातली माहिती जी आहे ती आता गृहराज्यमंत्र्यांना देत आहेत.
चला कोणतरी मागे या ना जरा, मागे या ना. ए अमोल, इथं कुठे ट्रायपॉड घेतो?
एकीकडे विरोधक प्रचंड आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. विरोधकांनी या संपूर्ण घटनेनंतर पुन्हा एकदा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी केलेली आहे. अशा घटना वारंवार घडत असल्यामुळे पुण्यामधली किंवा संपूर्ण राज्यातलीच परिस्थिती ही अतिशय कायदा सुव्यवस्था रहित झालेली आहे, अशा स्वरूपाची टीका जी आहे ती जोरदार पद्धतीनं विरोधक करताना पाहायला मिळतात. आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सुद्धा स्वारगेटच्या चौकात नुकतंच आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि गृहराज्यमंत्री इथे दाखल होणार असल्यामुळे या सगळ्या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तरीही थोड्या वेळापूर्वी आपण पाहिलं होतं तृप्ती देसाई आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी इथे गाडीजवळ जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना आता पोलिसांनी बाजूला हटवलं होतं. तुर्तास रेवती, धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.